मित्रांनो नमस्कार. वर्षातील पहिल्याच आठवड्यात मी आपले महसूल मंत्री यांना पत्र लिहिणार आहे का पुणे जिल्ह्यामध्ये महसूल खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. कुठल्याही जागे जमिनीचा विषय घेतला ना तर त्याच्यामध्ये पैसे घेतल्याशिवाय कुठलीच काम होत नाही. सामान्य एक शेतकरी सुद्धा जर तो त्याच्या ना वारस नोंद करायला गेला ना तरी सुद्धा त्याला अक्षरशः वैताग आणून सोडतात. चार चार वेळा तो जातो, त्याला पंधरा पंधरा वीस वीस दिवस, महिना महिनाभर वारस नोंद केली जात नाही. आणि दुसरी गोष्ट, मुंबईतून खरेदी घेणारे जी लोक आहेत त्यांचा फेरफार मुद्दामून चुकवला जातो ऑनलाईन आणि नंतर दुरुस्तीच्या नावाखाली सर्कल आणि तलाठी भरमसाठ पैशाची मागणी करतात आणि जर का ते दिले गेले नाही तर मात्र तो फेरफार रद्द करून त्यांना प्रांत ऑफिसला पाठवलं जातं. जेणेकरून काय झालं माहिती का, की आपल्या मावळ तालुका असेल किंवा मुळशी तालुका असेल, बऱ्याच ठिकाणी या गोष्टींचा लोकांवर विपरीत परिणाम होतोय आणि लोक आता इथे येण्यापासून टाळमटाळ करत आहेत. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि महसूल खात्यातला भ्रष्टाचारही थांबला पाहिजे. त्यासाठी मी महसूल मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जी वतनाच्या जागा असतात त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी कायदे बनवले गेले पाहिजे. या अटी आणि शर्ती एवढ्या डेंजर असून सुद्धा त्याच्यामध्ये अक्षरशः पळवाटा काढून लोक शेतकऱ्यांची फसवणूक करतात किंवा कधी कधी कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, हे लोक कुठल्याच प्रकारचे पेपर बघत नाही आणि शेतकऱ्याला नाहक त्रास देतात. हे पेपर आण, ते पेपर, नाही तर पैसे आण. या सगळ्या गोष्टींनी ना सामान्य माणूस ना वैतागलेला आहे. या सगळ्या गोष्टी मी महसूल मंत्र्यांना पत्राद्वारे लिहिणार आहे आणि ते लिहिल्यानंतर मी ज्या दिवशी तिथे देईल त्याच्या एक महिन्यानंतर मी पाठपुरावा सुद्धा करणार आहे का एक महिन्यामध्ये काय पावलं उचलली गेली, काय नाही गेली. माहिती अधिकारात मी ती माहिती मागवणार त्यांच्याकडून. म्हणजे मी फक्त पत्र दिलंय आणि तिथे मी थांबणार नाही. तर या गोष्टी तुम्हाला कसं वाटतं ते मला तुम्ही कळवा कमेंटमध्ये, का हा विषय मी घेतोय, अजून काही बोललं पाहिजे तर तुम्ही मला सांगा, तसं मी तो पत्रामध्ये उल्लेख करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.